पंचायत समिती कळवण निवाणे गणातून शेतकरी नेते श्री रामा पाटील यांची उमेदवारी. श्री रामा पाटील यांच्या उमेदवारीनं कळवण तालुक्यातील राजकीय वर्तुळात खळबळ. पंचायत समिती कळवण तालुका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब गटाचे रामा पाटील, बगडू या गावचे सुपुत्र, शेतकरी अनुभवी नेता, कळवण तालुक्याचे शेतकरींचे कैवारी निवाणे गणातून उमेदवारी लढवण्याची ठोस भूमिका घेतली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. बगडू गावाचे शेतकऱ्यांचे सुपुत्र, अनुभवी नेता रामा पाटील यांनी पंचायत समिती कळवण तालुका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब गटाकडून निवडणूक लढवण्याचं ठरवलंय. अनुभवी आणि तालुक्याचे कैवारी नेता यांच्या या अचानक घोषणेमुळे निवाणे गणासाठी राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. विद्यमान नेत्यांसमोर मोठं आव्हान निर्माण झालंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचे सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. त्यांनी आरोग्य, मार्केट कमिटी कळवण या क्षेत्रात मोठं योगदान दिलंय. आतापर्यंत राजकारणापासून दूर राहिलेल्या रामा पाटील यांनी यंदा थेट पंचायत समिती कळवण तालुका सदस्य होण्यासाठी निर्णय घेतल्यानं अनेकांना मोठा आश्चर्याचा धक्का बसला आहे. रामा पवार यांनी उमेदवारी जाहीर करताना सांगितलं, मी गेली 25 वर्ष गणातील समस्या पाहिल्या. कळवण तालुक्याच्या नागरिकांच्या विकास कामासाठी काम करण्याची माझी तीव्र इच्छा आहे.
नमस्कार पाटील साहेब, 24 लाईव्ह महाराष्ट्रातर्फे तुमचं दिवाळीला तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या गणातील लोकांना आमचं आव्हान आहे की दिवाळीच्या सुख आणि समृद्धीचे जावो. तर तुम्हाला आम्हाला हे विचारायचं आहे की येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये गटनिहाय आणि पंचायत समितीचे गणनिहाय ते तुम्ही कशी तयारी केलेली आहे?
आता म्हणजे कळवणवाला चार गट आहेत. कळवण तालुक्यातला चार गट आणि आठ गण.
बरोबर.
तेव्हा आमना निवाना गण जनरलनी गेलची आणि पाळा गण शिर राखीवनी गेलची आणि वर मग चारी राखीव शेतीस चारी जागा. त्यामुळे आता आमना निवाना गण मा पाटीलनी प्रचार सुरू कर द्यायची. मी सगळ्याचे भेटणं गाठणं सगळीकडे चालूच आहे आता तरी.
तर तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा आहे? आणि इतक्या आता 13 तारखेपासून आरक्षण जाहीर झालेलं आहे, बरोबर? तर त्या दिवसापासून राजकीय सत्ताधाऱ्यांचं भेटीगाठी चालू आहेत, आश्वासन देणं चालू आहे. तर तुम्ही काय सांगाल? तुम्ही तुमची ताकद कशी आणि त्यांची ताकद, कारण की मातंबर लोक आहेत समोर, तर तुम्ही त्यांना कसे पेलून घेणार आणि त्यांना लोक तुम्हाला कसे प्रतिसाद देतील?
अरे बाबा, यंदा शेतकरी पुरा संपी जायचे, जसे बकरी ना खासदार की टाईमला जे ना तसे वारफीड जायचे. आता शेतकरी एवढा वैताग की का शेतकरी यंदा रुपया राहीना आणि दीपावली सुद्धा शेतकरी यंदा काळी दीपावलीचे काय सांगा तुले, एवढा संपी जायचे शेतकरी.
तुम्ही ह्या पंचायत समितीमध्ये सदस्य होण्यासाठी गणनिहायनुसार शरद पवार यांच्या पक्षाकडून तुम्ही उभे राहणार, बरोबर?
तर मग तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय करणार आणि कसे करणार आणि आजपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय केलेलं आहे आणि का तुम्हाला ह्या राजकारणामध्ये येण्याचं हे झालं?
25 वर्षापाशी शेतकरी करताच माडी राहिनो आणि इथून पुढे बी पंचायत समिती मा बी गहू तरी आंदोलन राहू, काही बी राहू, तरी पाटील हजरच राहत. एवढा 25 वर्षांना कालावधीमा जेवढा आंदोलन जात तेवढा पाटील हजर होता. एक बी आंदोलन.
काय सांगाल पाटील साहेब की आपल्या कळवण तालुक्यामध्ये जवळपास 18 धरणं आहेत, मोठे 2 धरणं आहेत, मिनी धरणं 2 आहेत, 4 असे छोटे धरणं आहेत, बाकीचे गावले ह्या खेड्यानुसार छोटे छोटे धरणे आहेत. पण मग पाण्याचा मुबलक साठा मार्च महिन्यानंतर नसतो, कमी पडतो. त्याच्यामुळे विशेषतः कांदाच केला जातो, कारण की इतर शेतीला बाकीचं जास्त प्रमाणात पाणी लागतो. तर मग पाण्याची व्यवस्था तुम्ही कशी कराल येणाऱ्या, तुम्ही जर पंचायत समितीमधून निवडून गेला सदस्य म्हणून लोक जाहीर झालात तर तुम्ही काय कराल त्यांच्यासाठी?
इथून पुढे पाणी ज्या ज्या खेडासोर कमी शे तिथे धरण बसाडणं पडे का कुठल्या कुठल्या परिस्थिती अशी आपलं धरण अंदाज पाहिजे ना, त्याप्रमाणे अजून धरणं वाढवणं पडते का काय करणं पडे. तसे यंदा कळवण तालुक्याला पाणी भरपूर पडी जायचे तरी या छोटला मोठला ज्या धरणं बांधात तर अजून पाणी वाढे कळवण तालुक्यात. आणखी 2-5 धरणं बांधाय ना तर पूर्ण तालुका पाणी ना होई जाई. त्यांना मग ती काही अडचण नाही, पाणी नाही, पाणी काही अडचण नाही. पण शेतीमालले कुठलाच भाव नाही आज. शेतीमाल पूर्ण संपी जायचे भाऊ. शेतकरी एकदम वांदील होई गया. त्यामुळे या बँकावाला त्रास देतो शेतकरीले, कोणी जप्ती काढत कुठे काय त्या बँकावालाचे म्हणजे यंदा रुपया भराने ऐपत नाही आणि भरणार नाहीत. तुम्ही कोणत्या जास्तकडे जाऊ नका, शेतकरी वैतागी जायचे कुठली बी बँकावालाचे म्हणजे जर काय आता म्हणजे तुम्ही ठरवा रे भाऊ. लोक बाहेर वैताग गेलचेत बरं काय करते यांना भरोसा नाही शेतकरीची. शेतकरी एवढा वैतागी जायचे. त्यामुळे कुठल्याही बँकावालानं त्याच्यानंतर सांगाच बा 12 महिना वसुली करा नाही, देवेंद्र फडणवीस सांगा ना 12 महिना थांबी घ्या म्हणे. पण याचं आता कर्जमाफीनं आश्वासन दिलं. अहो देवा भाऊ सांगे तुमले शेतकरी आमले निवाडी द्या भाऊ, तुम्ही आमले तुमले कर्ज पूर्ण कर्ज माफ करू भाऊ आम्ही. 3 वेळा भाऊ सांगे 7-12 कोरा कोरा असे त्याचा विषय अजित पवारना एकनाथ शिंदेना त्याचं बोलणं व्हायचे ती तरी शेतकरीला अजून कर्ज माफ करतं नाही, ते चुकणार आहे, त्याचे करणंच पडे. शेतकरी काही नाही, शेतकरी रुपया भरणार नाही.
बरं, वरिष्ठ पातळी लेवलला सर्व सत्ताधारी पक्ष झाले, विरोधी पक्ष झाले, तर यांचं असं मत आहे की येणाऱ्या स्थानिक पातळीवर म्हणजे स्वतंत्रपणे लढणे किंवा युतीप्रमाणे लढणे हे अजून लोक जाहीर जग जाहीर झालेलं नाही. तर जर समजा युतीप्रमाणे लढायचं झालं तर कळवण तालुक्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे झाले, नंतर आपलं शरद पवार झाले, राज ठाकरेचा झाला मनसे, असे अनेक युतीचे पक्ष आहेत तुमच्या महाविकास आघाडीचे.
हो.
जर महाविकास आघाडीमधून जर निवडणूक लढवायचं ठरलं युती करून तर तुम्हाला तिकीट मिळेल का? जर नाही मिळालं तर काय करणार?
नाही नाही, आमचं जे महाविकास आघाडीचं आहे ना तेव्हा आमचे JP Gavit साहेब बी आहेत, सगळा पूर्ण मतदारसंघ ठरी जायचे, युती सणच युती करी सणच लढणार शेत आम्ही. त्यामुळे तिकीट कोणीच अडचण येणार नाही. सगळ्यातले जनतेने तिकीट मिळते, ती कुठलीच अडचण नाही तरी जायचे लोक. वरून सरकारने बी आपलं जब आपलं बरं वाटते, युती त्या सण ठरायची, त्यामुळे कुठली अडचण नाही. मानवर गटामनं यायला राही बा अशा सगळ्याचे सगळा सगळा पक्ष पैशी ना पाची चारी पाची पैशी ना राज ठाकरे सगळं आमना बरोबर शे तशा, त्याला मग ती काय अडचण नाही ठरेल शे तसं.
बरं, राजसाहेबांनी नुकतंच आवाहन केलं काल परवा, कारण की ज्या मागच्या वर्षी विधानसभेमध्ये या मतदार याद्यामध्ये घोळ झाला. काय सांगाल साहेब, तुम्हाला जर महाविकास आघाडीतर्फे तिकीट मिळालं पंचायत समितीसाठी निवाण्यागणकडून निवडणुकीमध्ये उभे राहण्यासाठी, तर तुम्ही जनतेला काय आवाहन करणार?
जनता ठरी जायचे, जनताला भेटी राहिलो मी. पण शेतकरी आहे जनताशी, शेतकरी जेवढा असे तेवढा शे आपला बरोबरच आहे शेतकरी, कुठलीच अडचण नाही शे. त्यामुळे आता मी पूर्ण मतदारसंघ फिरी म्हणू सगळा म्हणतो, तुम्ही फक्त उभा राहा रामा पाटील, अजिबात घाबरान काम नाही शे. सगळी मंडळी आपल्या बरोबर शे. हो, जनता जाऊ पक्ष रामा पाटील 24 तास जनता राहणारा माणूस शे, त्यामुळे कुठलीच अडचण नाही. केव्हा नेहमी रातले कोणता बी रस्ता आली तर भेटी जा लोकांची शेत रामा पाटील कवा बी राम राम चालूच एकात वरच राहत रामा पाटीलना. जनताले कायम राम राम करतच राहत मी. त्यामुळे जनताना प्रत्येकना हृदय माझा बचत रामा पाटील. एक बी माणूस म्हणत नाही रामा पाटील मध्यवान्याशी. प्रत्येक 22-23 हजार मतदार आमना निवाना गणात एखादा माणूस शब्द तोंडवाटी शब्द निघणार नाही की बा रामा पाटील मत तू फक्त उभा राह रामा पाटील, आम्ही तुला बरोबर 24 तास शेत, काहीच अडचण नाही. त्यामुळे कुठलीही चिंता करा नाही तुम्ही. जनतानं पक्क ठरी जायची, कोणी काही बी करू द्या, किती बी उलटं सुलटं करू द्या, किती बी पैसा वाटू द्या, तरी लोक जर ठरेल शे पैसा की घ्यावा ना आणि बाकी फक्त रामा पाटील बरोबर राहा ना, हा ठरी जायचे लोकच.
बरं, आता आपण इथंच थांबणार. 24 लाईव्ह महाराष्ट्र कळवण प्रतिनिधी केशव पवार, कॅमेरा पर्सन बाळा बागुल. धन्यवाद.
कॅमेरामॅन बाळा बागुलसह 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी केशव पवार, कळवण.